आपण भिगवणवरून बारामतीमध्ये येत असताना या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम आणि अधिकाऱ्यांचे कसे आर्थिक संबंध हे ह्याच्यामधून आपल्याला पाहावयास मिळत आहे. हा रस्ता जो आहे हा एकदम निकृष्ट दर्जाचा बनवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये जनतेचा पैसा हा वायपट हा खर्च केलेला आहे. आपण बघू शकता ही जी त्यांनी डागडुजी, हा रस्ता फक्त केवळ तीन ते चार महिने झाला रस्ता बनवला आहे तरी हा रस्ता फाटलेला आहे. आणि ही डागडुजी बनवण्यासाठी केमिकल त्यांनी वापरलेलं आहे हे एकदम निकृष्ट दर्जाचं. आणि हा रस्ता कायमस्वरूपी वाहतुकीचा असताना ह्याच्यामध्ये आपण पाहू शकता कशा पद्धतीने हा रस्ता हा फाटून हा पूर्णपणे हा कॉन्क्रीट सोडलेला आहे त्यांनी. आणि या रस्त्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीने हे कुठल्या पद्धतीचं केमिकल टाकलेलं आहे, पण हे केमिकल हे निकृष्ट दर्जाचं, जशा ज्या पद्धतीने रस्ता हा निकृष्ट दर्जाचा बनवलेला आहे त्याच पद्धतीने हे केमिकल सुद्धा निकृष्ट दर्जाचं आहे. आपण पाहू शकता हे बघा. आणि या रस्त्याला साईड पट्टे सुद्धा दिलेले नाहीयेत की जेणेकरून टू व्हीलर फोर व्हीलर या गाडीची वाहतूक कशा पद्धतीने केली जाईल. त्याच्यामध्ये आपल्याला साईड पट्ट्याचं कुठं अनावरण दिसत आहे का? केवळ आणि केवळ फक्त आपण पाहू शकता हा रस्ता पूर्वी पाऊस आल्यानंतर एक महिना दोन महिन्यापूर्वी पाऊस आल्यानंतर हा रस्ता पूर्णपणे फुगला होता आणि ह्या रस्त्याची पूर्णपणे हा रस्ता सोडून ह्या भेगा पडल्या होत्या. तर ह्याच्यामध्ये चौरे साहेबांशी संपर्क करत असताना चौरे साहेबांनी टेस्टिंग रिपोर्ट जो आहे तो अतिशय चुकीच्या पद्धतीने दिला आहे. ठेकेदाराशी आणि त्यांचा काय आर्थिक लाटबंदी आहे का नाही हे सर्वसामान्य जनतेच्या लक्षात येत नाहीये. परंतु आपण पाहू शकता या रस्त्यामध्ये कशा पद्धतीने मोठमोठ्या पद्धतीने भेगा पडलेल्या आहेत. चौरे साहेब हे एक शासकीय अधिकारी असताना त्यांनी या ठेकेदाराला कशा पद्धतीने रिपोर्ट दिला, टेस्ट रिपोर्ट दिला, हे नक्की कळण्यास आम्हाला काही म्हणजे समजत नाहीये की बाबा कशा पद्धतीने त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे आणि जनतेचा पैसा हा कशा पद्धतीने वायपट चाललेला आहे याचा खुलासा त्यांनी करावा.